नमस्कार मंडळी, अद्विका शिंदे आम्ही चंदगडी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे बहीण भावाच्या पवित्र नात्याचा दिवस रक्षाबंधन. तर रक्षाबंधन आणि सोबतच नारळी पौर्णिमा देखील आहे. तर रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमेच्या सर्वांना शुभेच्छा. तर रक्षाबंधन म्हटलं की गुलाबजामुन तर आलेच. तर चला तर मग मस्त असे गुलाबजामुन मी करून घेते. तर आज म्हटलं अद्विकाचं रक्षाबंधन करूया. तर इथं आमच्या शेजारी दोन मुलं राहतात, ती त्यांना भाऊ मानते, तर त्यांच्यासाठी म्हणून आज हे खास बेत केलेला आहे. तर इथं मी छान असे गुलाबजाम करून घेतलेले आहेत. त्यानंतर अशी रांगोळी काढली. त्यानंतर रिकामी जागा भरण्याचं काम अद्विकाने केलेलंच आहे, तुम्ही बघू शकताय. त्यानंतर आला आता राखी बांधण्याचा कार्यक्रम. तर आज अद्विका थोडीशी नर्वसच होती, का माहीत नाही. पण एक चूक झाली की इथं व्हिडिओ करताना माझ्याकडून स्टँड थोडंसं उंचावर ठेवलं गेलं नाही आहे, त्यामुळं व्हिडिओमध्ये आमचे चेहरेच दिसलेले नाही आहेत. तर तुम्ही समजून घेऊ शकता. तर अशा पद्धतीनं ही छोटीशी आमची रक्षाबंधनचा कार्यक्रम झालेला आहे. तर आजच्या या पवित्र दिवसाला सगळ्यांनी राख्या बांधून छान असं बहिणींना गिफ्ट दिले असतील छान छान. तसंच त्यांचं रक्षणसुद्धा करा. तर आजकाल तुम्हाला माहितीच आहे काय काय प्रकार घडतायत आपल्या इथं किंवा बाहेर. तर नेहमी काळजी घेत राहा बहिणीची. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
ये अपना रब की रुबाई, मैं रहूं ना मैं तेरे बिना, तू रहे ना तू मेरे बिना. मैं रहूं ना मैं तेरे बिना, तू रहे ना तू मेरे बिना.